1970 साली माऊलींनी आपला सगुण देह सोडला. या घटनेनंतर अगदी 2-3 दिवसातच नंदेश्वर येथे एक तेजस्वी वृद्ध साधू महापुरुषाचे आगमन झाले. त्यांनी बाळकृष्ण महाराज कोठे आहेत असे उपस्थितांना विचारले. तेव्हा उपस्थित असलेल्यांनी त्यांना श्री महाराजांनी परवाच देह ठेवला असे सांगितले. त्यावर ते साधू महापुरुष म्हणाले की मी खरोखरच अभागी आहे. मी अनेक वर्षापासून हिमालयात साधना करीत होतो. तेव्हा एके दिवशी भगवान श्री विष्णूंनी मला दृष्टांतात येऊन सांगितले, तुला जर माझी सगुण स्वरूपात भेट हवी असेल तर तुला नंदेश्वरला जावे लागेल. तेथे श्री बाळकृष्ण महाराजांच्या रूपात मीच स्वतः वास करीत आहे. एवढे बोलून श्री विष्णू अदृश्य झाले. परंतु मी अभागी असल्यामुळे त्यांचे सगुण दर्शन होऊ शकले नाही. असे बोलून ते साधू माऊलींच्या समाधीचे दर्शन घेऊन परत गेले. हा सगळा प्रकार पाहून श्री माऊली खरंच अवतारी पुरुष होते याची सर्व भक्तांना खात्री पटली. श्री क्षेत्र इंचगिरी दर्शन. श्री माऊलींची दिव्य गुरु परंपरा. श्री आदिगुरु दत्तात्रयांच्या पासून नाथ संप्रदायाची ही परंपरा आहे. आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, रेवणनाथ, मरोळसिद्ध यांची सिद्धगिरीसी काडसिद्धेश्वर अर्थात कणेरी मठ कोल्हापूर अशी परंपरा आहे. तसेच श्री आदिनाथ मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज अशी वारकरी संप्रदायाची परंपरा. श्री पांडुरंगाचे आज्ञेवरून 46व्या काडसिद्धेश्वर महाराजांचा श्री गुरुलिंग जंगम महाराजांना अनुग्रह, त्यांच्यापासून श्री भाऊसाहेब महाराजांना अनुग्रह आणि तसेच वैकुंठातून नामदीक्षा मिळाली. श्री भाऊसाहेब महाराजांपासून इंचगिरी संप्रदायाचा विस्तार आहे. श्री सद्गुरू भाऊसाहेब महाराजांचा अनुग्रह श्री गिरीमल्लेश्वर महाराजांना आणि गिरीधर प्रभूंचा अनुग्रह श्री बाळकृष्ण माऊलींना. देवसागर साधक समाज हे नाममहर्षी श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराजांचा शिष्य परिवार आहे. अशी ही वारकरी संप्रदाय संलग्न गुरु परंपरा आहे.